तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाठीमाग बघू शकता अद्रक आहे. ज्यावेळेस व्यापारी आपले अद्रक खरेदी करतो व त्याची छाटणी कशा प्रकारे केली जाते व सुपर माल एका साईडला व हलका माल एका साईडला मशीनमध्ये कशी छाटणी केली जाते, तर या व्हिडिओमध्ये संपूर्ण आपल्याला माहिती भेटणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला आपला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता लाईव्ह मध्ये इथं मशीन आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ज्यावेळेस व्यापारी आपली अद्रक खरेदी करतो, स्टॉक एका ठिकाणी साचवून ठेवतो, त्यांची छाटण्याची पद्धत तुम्ही बघू शकता. अद्रक खरेदी केलेली व्यापाऱ्याने तुम्ही बघू शकता शेतकऱ्याची व अशा प्रकारे माल असतो तुम्ही बघू शकता. मातीतला माल असल्यामुळे त्याला पूर्ण जे अद्रक माती लागलेली असती ते पूर्णपणे साफ केला जातो. तुम्ही बघू शकता ते एक भाऊ आहे, ते पाणी वगैरे टाकू लागले, त्यांना साईडला आपली मशीन आहे. अद्रक पण बघू शकता तुम्ही, पूर्ण इथं माती वगैरे निघून वरती आपली अद्रक चालली साफ व्हायला. तर पलीकडून तुम्ही बघू शकता मुलं कट्ट्यामध्ये भरतात, तुम्हाला त्याची क्वालिटी टाकतो. कुठलं साफ होते पाहुणे का हो, कुठलं साफ होते का? ठीक आहे ठीक. तर ही पुन्हा आपली अद्रकीची मशीन आहे, तुम्ही बघू शकता, म्हणजे साफ करण्याचे फिल्टर. तर तिकडून जे अद्रक आहे का तिकडून वरती येतात, त्यानंतर इकडे पूर्णपणे साफ होती, त्याला धुतल्या जाते. आतमध्ये तुम्ही बघू शकता पेशे लावलेले आहे पाण्याचं, हे पूर्ण पाईप आहे, त्याला छिद्र पाडलेलं आहे, त्यामुळे अद्रकीचं एकदम साफ केले जाते. खराब अद्रक आहे ती खाली पडतात, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर बघू शकता तुम्ही इथं भाऊ आपले अद्रक भरत आहे व काटा करून हाल मारायचा. त्यानंतर इकडे गंजी मारतात थप्पे एक साईजला. तर भाऊ किती किलोचा काटा करण्यात चालेल सध्याला आता?
एक्केचाळीस दोनशे.
एक्केचाळीस दोनशे एक कट्टा, म्हणजे जिथले पूर्ण कट्टे इकडे साईडला दिसते आपली पूर्ण एक्केचाळीस दोनशे रुपये का?
हा हा.
ठीक आहे ठीक आहे. तर पुन्हा आता जो माल आलेला आहे सुपर माल आहे का सुपर जे हलका माल आहे किडीला वगैरे ते कुठं पडतो मग आपल्या मशनीतून?
सुपर. साईडला फेकतो, नंतर लावून देतो त्याला.
साईडला इकडं. तर तो मग साईडला फेकलेला माल पुरत भरते जातो कट्ट्यामध्ये.
पुन्हा भरतो, पुन्हा साईडला लावतो त्याला.
जो म्हणजे सुपर आहे आता याला छाटाच काम नाही का परत ह्यो मालाला डायरेक्ट मार्केटला.
नाही, याला डायरेक्ट मार्केटला जायचं.
ठीक आहे ठीक आहे. तुम्ही बघू शकता क्वालिटी एकदम सुपर पंजाची अद्रक आहे, पूर्णपणे कसलीच माती नाही आपल्या अद्रकीला.
का बडबड म्हणजे नाही आहे ना.
तुम्ही बघू शकता ते कट्टे येईपर्यंत पूर्ण एक कट्टा तोपर्यंत भरल्या जातोय.
तर पूर्ण तुम्ही बघू शकता, एक नंबर अद्रक आहे, पूर्ण साईड एकदम छाटलेली आपली. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे अद्रकीची जी मशीन असते का, ते अशा प्रकारे अद्रक साफ करते, याला म्हणते अद्रकीचं फिल्टर मशीन. तर या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केला तुम्हाला अद्रक कशा प्रमाणे साफ होती. तर मित्रांनो, इथं मालक नाही, त्यामुळे आपण भाव नाही सांगू शकलो काय खरेदी केली काय नाही ना. भाऊ, आपले मालक नाही आले का आज?
नाही.
नाही का? तर तुम्हाला भाव वगैरे काय माहिती, याची खरेदी वगैरे काय चालली काय माहितीच तो?
नाही, ते सांगू शकतो तरी.
ठीक आहे. तर मालक नसल्या कारणाने आपण तुम्हाला भाव वगैरे नाही सांगू शकलो. फक्त या व्हिडिओमध्ये आपला विषय, आपला पॉईंट होता फक्त अद्रकीचे जे फिल्टर मशीन असती कशा प्रकारे अद्रक साफ होती. तर अशा प्रकारे आपली अद्रक जी असती का साफ होती व मार्केटला जाती, यालाच म्हणतात सुपर माल व हलका माल कशा प्रकारे साफ केला जातो. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.